सर्वांना जय भीम. आज आपण आता बघत आहोत आपल्या भारत देशामध्ये सध्या काय चालू आहे. आपल्या भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय bhushangavai साहेब यांचं कोर्ट कामकाज चालू असताना जे एका देशद्रोहीसारखा जी व्यक्ती आहे, जे देशद्रोही गुन्हा ठरेल अशा त्या व्यक्तीने बूट भिरकवण्याचा जो प्रकार केला आहे ते अत्यंत घृणास्पद आहे आणि हे देशाला कदापि मान्य होणार नाही. आज आज देश कुठल्या वळणावर आहे की एक दलित समाजाची व्यक्ती सरन्यायाधीश होते म्हणून त्याचा राग आहे की अन्य कोणत्या गोष्टीचा राग आहे, तर हे कुठं तर थांबलं पाहिजे. आणि जर भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी असणाऱ्या विराजमान झालेल्या माननीय bhushangavai साहेब यांना देखील ते सोडलं नाहीत तर साधारण जनतेचं काय राहिलं? म्हणजे इथं कायदा सुव्यवस्था अस्तित्वात का नाही असा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि मी आम्ही आमचा पक्ष vanchit_bahujan_aaghadi म्हणून ह्याचा तीव्र कडक शब्दात निषेध करत आहोत. आणि आम्ही आज इथं मूक ह्या घटनेचा निषेध करत आम्ही आत्मक्लेश इथं आम्ही स्वतःहून केलेलो आहोत की आम्हीच कुठं जर कमी पडत आहोत का की अशा प्रकारची जे आंदोलन घडत आहेत, तर आम्ही हे सर्व भारत हो का भारतामध्ये संविधान हे सर्वात श्रेष्ठ आहे आणि जे कोण संविधान संविधानाला मानणार नाहीत त्यांना देशद्रोहासमोरच ते गुन्हा त्यावर दाखल झाला पाहिजे. म्हणून आज आम्ही हे आत्मक्लेश आंदोलन इथं आंदोलन न म्हणता आम्ही स्वतःहूनच आम्ही इथं आत्मक्लेश केलेला आहे. आणि ज्यांनी हा प्रकार केला आहे त्याच्यावर माननीय bhushangavai साहेबांनी त्यांनी सोडून द्या, त्याच्यावर कुठली कारवाई करू नका म्हणून सांगितलेलं आहे. पण आम्ही पोलीस प्रशासनाला किंवा संबंधित विभागाला आम्ही मागणी करतो की त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून असं कृत्य कदा दु-, दुसऱ्या कोणाही व्यक्तीकडून घडू नये.